घरातून उंदीर आणि घूस कायमचे घालवण्यासाठी आज मी तुमच्यासोबत पॉवरफुल देसी असा एक घरगुती उपाय शेअर करणार आहे, ज्यामुळे शंभर टक्के घरातून उंदीर जातील आणि परत घरामध्ये उंदीर होऊ नयेत यासाठी काय करायला हवं ते देखील आज आपण बघणार आहोत. घरामध्ये उंदीर झाले की खूप जास्त नुकसान होतं, त्यासोबत रोगराई पसरते, महागड्या वस्तू खराब करतात आणि खूप जास्त घाण वास देखील येतो. आणि घरामध्ये जर आपण यांना मारण्याचं औषध ठेवलं तर कोपऱ्यामध्ये इकडे तिकडे जाऊन ते मरतात आणि कुठे मेले कळत नाही. घाण वास सुटल्यानंतर लक्षात येतं की इथे उंदीर मेलेला आहे, परत साफसफाईला टाइम जातो. पण आज आपण असा उपाय बघणार आहोत की ज्यामध्ये आपोआप उंदीर आपल्या घरातून स्वतःच पळून जातील. आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला लागणार आहे चहा पत्ती. तर बघा, चहा पावडर मी थोडीशी घेतलेली आहे, तुम्ही वापरलेली चहा पावडर देखील इथे वापरू शकता. तर अगदी थोडंसं आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. घरातीलच आपण वस्तू वापरणार आहोत, एकही रुपया खर्च होणार नाही. पण घरातील अशा गोष्टींचा उपयोग करून आपण एक केमिकल रिॲक्शन तयार करणार आहोत, ज्यामुळे उंदीर घरातून कायमचे निघून जातात. तर यानंतर आपल्याला खायचा सोडा थोडासा घ्यायचा आहे आणि तो यामध्ये टाकून आपण याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बेकिंग पावडर वापरायचं नाही, खायचा सोडा आपल्याला इथे वापरायचा आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता या दोन्ही गोष्टी अशा एकत्र झाल्या की यानंतर आपल्याला लागणार आहे मसाल्यामधील तेजपत्त्याची पानं, जी की फ्रेश पानं आपल्याला वापरायची आहे, ज्यामधून चांगला वास येत असेल. आणि ह्या पानांचा जर तुम्ही घरामध्ये घूस असेल तर वापर केला तर खूप लवकर रिझल्ट मिळतो. याच्या वासाने अजिबात घूस किंवा उंदीर आपल्या घरात येत नाहीत. पण काय होतं, वास निघून गेला की परत ते येऊ शकतात, म्हणून आपण हा उपाय करत आहोत जेणेकरून कायमचे निघून जातील. तर यासाठी दोन तेजपत्त्याची फ्रेश पानं घ्यायची, बारीक याला कट करून आपण यामध्ये टाकणार आहोत. उंदीर होण्याची दोन तीन मुख्य कारण आहे, जसं की तुमच्या घरामध्ये जर भरपूर धान्य ठेवलेलं आहे किंवा स्वच्छता नाही किंवा दरवाजे खिडक्या अशा ओपन राहतात, तर त्यामुळे देखील उंदीर घरामध्ये भरपूर होतात. आणि एकदा जर उंदीर आपल्या घरामध्ये झाले की दिवसेंदिवस त्यांची संख्या वाढते आणि खूप लवकर वाढते आणि खूप जास्त घरामध्ये असा वेगळाच घाण वास देखील येतो. त्यामुळे नक्की तुम्ही हा उपाय करा, कारण की अगदी त्रासून जातो आपण उंदरं घरामध्ये असतील तर. आणि घरामध्ये जसं की मी सुरुवातीला म्हणलं, यांना मारण्याचं औषध ठेवलं किंवा पिंजरा ठेवला, पिंजऱ्यामध्ये ते अडकले की कुठे नेऊन सोडावं, कुठे फेकावं, हे देखील आपलं काम वाढतं, अजूनच त्रास होतो. पण हा उपाय तुम्हाला खूप जास्त कामी येणार आहे. आणि यानंतर बघा, आता तेजपत्त्याची पानं आपण बारीक करून टाकली. आपल्याला इथे वापरायची आहे साबण. इथे तुम्ही अंगाची, कपड्याची किंवा भांड्याची अशी कोणतीही साबण घेऊ शकता. खिसून किंवा अशा प्रकारे बारीक त्याचे तुकडे करून आपल्याला ही साबण यामध्ये थोडीशी टाकायची आहे. आता थोडीशीच आपण साबण वापरणार आहोत. सर्व गोष्टी जसं अर्धा एक चमचा या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. तुमचं घर किती मोठं आहे, छोटं आहे त्यानुसार तुम्हाला या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत. प्रमाण कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. तर ह्या सर्व गोष्टी आपण अशा एकत्र करून घेतलेल्या आहेत.
आता बघा, तुम्ही जर हे पावडर घरामध्ये असंच टाकलं तर उंदीर याला अजिबात बघणार देखील नाहीत, खाणं तर खूप लांब. उंदरांनी जर याला खाल्लं नाही तर आपल्याला रिझल्ट कसा मिळणार, त्यामुळे आपण उंदीर याला खातील याची उपाययोजना करणार आहोत. त्यासाठी आपल्याला घ्यायची आहे गव्हाची कणिक. तुम्ही इथे ज्वारीचं बाजरीचं पीठ देखील घेऊ शकता आणि इथे जसं खूप दिवसाचं जर फ्रीजमध्ये ठेवलेलं असेल पीठ किंवा खराब असेल तर ते देखील वापरलं तरी चालेल. तर याचे छोटे छोटे आपल्याला असे गोळे करायचे आहेत. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की तुमच्या मित्रपरिवारासोबत देखील शेअर करत जा, म्हणजे सर्वांना याचा फायदा होईल. कारण की आजकाल या जसं की झुरळ म्हणा, उंदीर, पाली भरपूर समस्या घरामध्ये दिसतात, तर अगदी केमिकल न वापरता आपण यांना असं घरगुती उपायाने दूर करू शकतो. तर त्यानंतर बघा, आता आपल्याला ना ही गव्हाची कणिक जी आहे ती अशा प्रकारे हाताने थोडंसं याला पसरवून घ्यायचं आणि जसं पुरणपोळी करतो, मोदक करतो तसं आपण यामध्ये जो मसाला केलेला आहे तो यामध्ये असा आपल्याला भरून घ्यायचा आहे. वरती अजिबात कुठे मसाला लागला नाही पाहिजे, आतमध्ये व्यवस्थित याला टाका आणि व्यवस्थित याला असं दाबून घ्या. एक आवरण आपण तयार करणार आहोत गव्हाच्या कणकेचं. यावरती तुम्ही हे छोटे मोठे असे गोळे तयार करू शकता. त्याचसोबत तुमचं घर किती छोटं मोठं आहे, दुकान किती मोठं छोटं आहे, जागेनुसार तुम्ही याला कमी जास्त असे गोळे तयार करा, म्हणजे पूर्ण घर कव्हर झालं पाहिजे. एका घरामध्ये उंदीर असतील तर नक्कीच ते प्रत्येक रूममध्ये ये जा करतात, त्यामुळे प्रत्येक घराम रूममध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि बघा, याला आपल्याला ना रोज रोज बनवायची अजिबात गरज नाही, फक्त एकदा करा, तुम्हाला कमालीचा रिझल्ट जाणवेल. आणि याला कधी कुठे कसं वापरायचं ते तर आपण पुढे बघणारच आहोत, कारण की योग्य पद्धतीने वापरलं नाही तर रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे नक्की या, या सर्व वस्तू एकत्र केल्यानंतर यामध्ये केमिकल रिॲक्शन होतं, जे की उंदीर घालवण्यासाठी आपल्याला मदत करतं. आता हे मिश्रण तुम्ही जर असंच घरामध्ये ठेवलं तर अजिबात उंदीर याला खाणार नाहीत, पण गव्हाच्या कणकेमध्ये ठेवल्यामुळे कसं ते लवकरात लवकर याला खातील. उंदीर याला शंभर टक्के खातील याची आपल्याला खात्री करायची आहे, कारण की खाल्ल्यानंतरच आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि घरामध्ये एकदा कपाटात जर उंदीर गेला तर अगदी आपले नवीन नवीन कपडे म्हणा, डॉक्युमेंट, पैसे, इतर काहीही गोष्टी त्या खूप लवकर खराब करतात. त्यामुळे काय करायचं, नेहमी जे जास्त एक्स्ट्राचं सामान आहे जे की जास्त वापरात नसतं पण गरजेचं आहे, तर त्या सामानाची वेळोवेळी स्वच्छता करायची. म्हणजे त्यांचे जे पिल्ले आहेत त्या ठिकाणी ते दिलेले असतात आणि त्याला जर आपण जास्त दिवस पाहिलं नाही तर ते तिथे त्यांची संख्या वाढवत जातात. त्यामुळे अशा गोष्टींची स्वच्छता ठेवायची, वेळोवेळी तिथे हालचाल करायची किंवा एखादी अशी स्टोरेज रूम आहे तिथे तुम्ही जात नसाल जास्त, त्या ठिकाणी देखील तुम्हाला स्वच्छता ठेवून जे बिनकामी गोष्टी आहेत त्या फेकून द्यायच्या आहेत. त्याचसोबत कुठे बाहेरगावी जात असाल तर टॉयलेट बाथरूमचे दरवाजे बंद करायचे आहेत. त्याचसोबत टॉयलेट बाथरूममध्ये ज्या खिडक्या दिलेल्या असतात ज्यामध्ये की स्पेस असतो तो देखील तुम्हाला बंद करायचा आहे. म्हणजे ती खिडकी बंद करून जा. जर तुमचं खालच्या फ्लोअरवर घर असेल तर काय होतं, इकडून तिकडून घरामध्ये शांतता दिसली, लाईट बंद दिसली की घूस म्हणा उंदीर म्हणा ते आपल्या घरामध्ये तिथून शिरकाव करतात. तर त्यामुळे या गोष्टींची नक्की काळजी घ्या. त्याचसोबत संध्याकाळच्या वेळी खास करून घरामध्ये उंदीर येतात तर जाळीचे खिडकी दरवाजा बंद ठेवा. बऱ्याच वेळा तर असं होतं की दरवाजा देखील ते कुरतडून घरामध्ये येतात. तर अशा वेळेस काय करायचं, हा उपाय आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. अगदी दरवाजासमोर हे गोळे एक एक करत ठेवा, म्हणजे अजिबात ते आपल्या घरामध्ये शिरकाव करणार नाहीत. आणि तेजपत्त्याची पानं देखील तुम्ही दरवाजाच्या बाहेर ठेवू शकता, जेणेकरून ते आपल्या घरामध्ये येणार नाहीत. तर आता बघा हे गोळे आपण तयार केलेले आहेत. सर्व मसाला यामध्ये मी व्यवस्थित असा भरून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हे कुठे ठेवायचे आहेत तर बघा घरामध्ये खास करून किचनमध्ये आपण हे एक दोन तरी ठेवायचेच, म्हणजे कसं तिथे काहीतरी खाण्यापिण्याला त्यांना मिळतं. आपण रात्री झोपलो की ते तिथे नक्की येतात, त्यामुळे शक्यतो किचनमध्ये खास करून याला ठेवा. गॅसच्या शेगडीच्या खाली ठेवा किंवा भिंतीच्या कडेकडेने याला ठेवायचं आहे, कारण की ते आतमधून असं चालत नाहीत. भिंतीच्या कडेकडेने त्यांचा रस्ता असतो, तर त्यांच्या रस्त्यामध्ये हे ठेवा. गव्हाची कणिक आहे त्यामुळे हे नक्की त्याला शंभर टक्के खातील. आणि यामधील जो आतमधला मसाला आहे जेव्हा त्यांच्या पोटामध्ये जाईल तर त्यांना अस्वस्थ वाटायला लागेल, श्वास घ्यायला त्रास होतो, त्यासोबतच खूप असं तडफडल्यासारखं होतं, त्यांना आपल्या घरामध्ये धोका जाणवतो आणि ते आपल्या घरातून पळून जातात आणि परत येऊ नये यासाठी तर आपण उपाययोजना सांगितलेल्याच आहेत. त्यानुसार तुम्ही बघा स्टेप बाय स्टेप जर तुम्ही याला फॉलो केलं तर अजिबात परत घरामध्ये उंदीर येत नाहीत. आणि विशेष म्हणजे हे घरामध्ये मरत नाहीत, जेणेकरून आपलं काही काम वाढत नाही. फक्त हा उपाय जो आहे तो आपल्याला रात्रीच्या वेळी झोपण्या अगोदर करायचा आहे, म्हणजे सकाळी कसं दरवाजे खिडक्या उघड्या असतील तर ते अगदी आपल्या घरातून पळून जातात कायमचे. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया.